नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. तर आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी श्री महालक्ष्मीची व्रत पूजा कशी करावी आणि त्याचं उद्यापन कधी कसे करावे याबद्दल संपूर्ण माहिती. तर मी पूजा मांडण्यासाठी प्रथम हा कलश घेतलेला आहे. या कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि याच्यात 1 रुपया आणि सुपारी टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर खाली तांदूळची रास घालायची आहे, त्याच्यावरती हा कलश स्थापन करायचा आहे. त्यानंतर उजव्या हाताला आपल्या 2 खाऊची पाने, त्याच्यावरती 1 सुपारी, खारीक, हळकुंड, खोबरं आणि 1 रुपया असं सर्व ठेवून गणेश स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला देवीचा जो नारळ आहे तो स्थापन करायचा आहे कलशावरती. नारळ स्थापन केल्यानंतर आपल्याला 5 फळे, कोणतीही 5 फळे तुम्ही ठेवू शकता देवापुढे, तर 5 फळे देखील ठेवून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे जर फळांची पालवी नसेल, 5 फळांची पालवी लागते, जर ती 5 फळांची पालवी नसेल तर तुम्ही आंब्याची पाने 5 किंवा खाऊची पाने देखील ठेवू शकता. आता माझ्याकडे 5 पालवी नाही आहे तर मी खाऊची पानं ठेवलेली आहेत. आणि कलशावरती मी अशा प्रकारे 5 हळदी कुंकवाच्या बोटे उठवून घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला देवीचा शृंगार करायचा आहे. त्यासाठी मी देवीला एक हार आणि मंगळसूत्र घालणार आहे. तर तुम्हीही असा शृंगार करू शकता. तुमच्याकडे जे साहित्य आहे त्याच्याने, तुमच्याकडे एखादा नेकलेस वगैरे असेल तर तोही तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. कलशाला असा मस्त प्रकार दिसतो. त्याच्यानंतर माझ्याकडं कलशासाठी एक वस्त्र देखील आहे, जे आपण साडी वगैरे म्हणतो तशा प्रकारे आता रेडीमेडमध्ये खूप वस्त्र मिळतात, तर ते वस्त्र देखील कलशाला असं बांधून घ्यायचं आहे. तुम्ही बघा, आता मी बांधणार आहे हे वस्त्र, तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. हे अशा प्रकारे बांधून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं वस्त्र परफेक्ट बसतं, कारण की ह्याला मागे बांधण्यासाठी पण प्रोव्हिजन दिलेली असते, त्यामुळं हा एकदम व्यवस्थित बसतं. तर आता हा नेकलेस जो आहे तो माझा मागं गेलेला आहे ॲक्च्युली, तर मी हा आता सेट करणार आहे ह्या साडीवरती. तर त्याच्यासाठी आपण थोडंसं हे सैल करू. तुम्ही आधी साडी बांधून मग नेकलेस घातला तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण काळजी घ्या की पाने जर पालवी घालणार असाल तर पालवी घालायच्या आधी हे दागिने घाला, कारण की पालवी घातल्यानंतर थोडंसं अवघड जातं, कारण झाडांची जी फांद्या किंवा पालवी जी असते ती खूप अशी पसरते, खाऊची पाने एवढी पसरत नाहीत, त्यामुळं ते सोपं पडतं. तर अशा प्रकारे मी घातलेलं आहे आता हे हार आणि ही साडी अशी नेसवलेली आहे, ती थोडीशी ॲडजस्ट करून घेऊया आपण. त्यानंतर मी देवीला मंगळसूत्र देखील घालणार आहे.
तर तुम्ही सोन्याचं किंवा जर तुमच्याकडे असेल ते, म्हणजे असं काही कंपल्सरी नाही आहे, तुम्ही कोणतंही घालू शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते मंगळसूत्र तुम्ही देवीला घालू शकता. तर मी हे मंगळसूत्र घालत आहे. अशा प्रकारे हे घालून त्या साडीबरोबरच मिळतं. हे पदरसारखं असं असतं, हे डोक्यावरती ठेवायचं आणि त्यानंतर आपण देवीची पूजा करणार आहोत. त्यासाठी मी आता देवीला हळदी कुंकू लावत आहे. हळदी कुंकू झाल्यानंतर आपल्याला देवीला फुलं घालायची आहेत. अशा प्रकारे मस्तपैकी देवीला सजवायचं आहे. जेवढं तुम्ही छान सजवाल तेवढं, म्हणजे तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही करू शकता. कारण की असं छानपैकी जर पूजा मांडली तर आपल्या घरात खूप असं प्रसन्न वाटतं, खूप छान वातावरण होतं. त्यामुळं तुम्हीही देखील ही पूजा नक्की घरी करा आणि ह्या व्रतामुळे खूप चांगला प्रभाव आपल्या घरावरती पडतो, आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहतो. त्यामुळे मी तुम्हाला सांगेन की तुम्ही ही पूजा नक्की करा. तर मी इथे परत गणेश पूजन केलेलं आहे. त्यासाठी मी हळदी कुंकू आणि फूल वाहून घेतलेलं आहे. त्यानंतर ठेवलेले आहेत पाच, त्याच्यावरती देखील एक फूल वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपली पूजा तर मांडून झालेली आहे. त्यानंतर मी गाईच्या तुपाचे 2 दिवे लावणार आहे देवीला. देवीसमोर धूप दीप आरती लावायची आहे. हे अशा प्रकारचे जे गाईच्या तुपाचे दिवे असतात ते शुभ असतात लावलेले, त्यामुळं तुम्ही देखील अशा प्रकारचे दिवे आणू शकता. हे अशा प्रकारचे दिवे तुम्हाला डीमार्टमध्ये मिळतील. असं पाकिट असतं, ह्याच्यामध्ये ते अशा वाटे असतात. शुद्ध गाईचं तूप त्याच्यापासून हे बनवलेले असतात. तर हे पूर्ण जळतात, ह्याची फक्त वात शेवटी शिल्लक राहते, त्यामुळं खूप छान आहेत हे दिवे. त्यानंतर आपल्याला अगरबत्ती लावून घ्यायची आहे. घंटा आणि अगरबत्तीने देवीला ओवाळून घ्यायचं आहे. अगरबत्ती लावून घ्यायची आहे अशी.
त्यानंतर आपल्याला धूप देखील लावायचं आहे. त्यानं खूप असं प्रसन्न असं छान असं वातावरण तयार होतं घरामध्ये. असं छान धूप लावून घ्यायचं आहे. धूप लावल्यानंतर आपल्याला जे लक्ष्मी व्रताचे महात्म्य आहे त्याचं जे पुस्तक आहे त्याची देखील पूजा करायची आहे. त्यासाठी आपल्याला याच्यावरती सुद्धा हळदी कुंकू आणि फूल वाहून घ्यायचं आहे. जय श्री महालक्ष्मी माता की जय. अशा प्रकारे ही पूजा संपन्न झालेली आहे. तर या पूजेनंतर तुम्हाला जे महालक्ष्मी महात्म्य आहे त्याची कथा वाचायची आहे आणि ही कथा आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेत वाचता येते. तुम्ही संध्याकाळी 6 नंतरही वाचू शकता किंवा दुपारी 12पर्यंत देखील वाचू शकता, पण दुपारच्या वेळेत शक्यतो टाळावे. त्यानंतर खूप जण विचारतात की महालक्ष्मीचं उद्यापन कसं करावं. तर महालक्ष्मीचं व्रत जे असतं ते 4 गुरुवार करायचं असतं. जे मार्गशीर्ष महिन्यातील 4 गुरुवार असतात त्या 4 गुरुवारी हे व्रत केलं जातं. जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात शक्य नसेल तर तुम्ही पौष महिन्यात देखील करू शकता 4 गुरुवार. जो मार्गशीर्ष नंतर येतो तो महिना म्हणजे पौष महिना. जर एखाद्या गुरुवारी तुमचं मार्गशीर्षमध्ये चुकलं तर तुम्ही कंटिन्यू करून पौष महिन्यामध्ये सुद्धा याचं उद्यापन करू शकता, पण उद्यापन हे नेहमी चौथ्या गुरुवारीच करावं लागतं. तर उद्यापन करताना सुद्धा आपल्याला सेम अशीच पूजा मांडायची असते, फक्त उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला काहीतरी गोडाचा प्रसाद करावा लागतो. आणि अशा काही लोक वाण वगैरे देतात हळदी कुंकवाला, तर त्यात अशा प्रकारची जे महालक्ष्मी महात्म्याची जी पुस्तकं आहेत ती वाटतात किंवा काहीही तुमच्या आवडीनुसार कोणतंही वाण तुम्ही देऊ शकता. जर काही शक्य नसल्यास एखादं फळ म्हणजे केळीसुद्धा दिली जातात बऱ्याच ठिकाणी. तर असं काही कंपल्शन नाही आहे की तुम्ही हेच वस्तू द्यावी तीच वस्तू द्यावी. तुमच्या आवडीनुसार तुमच्या बजेटनुसार तुम्हाला जे हवं ते तुम्ही 5 बायका बोलवून त्यांना देऊ शकता, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता, पण तो चौथ्या गुरुवारीच करावा. आणि जो गोडाचा प्रसाद केलेला आहे तो देवाला दाखवून घरात देखील सर्वांनी खायचा आहे. त्यानंतर हा जो देवीचा नारळ आहे तो देखील काही ठिकाणी चौथ्या दिवशी वाढवतात आणि त्याचा छान असा गोड प्रसाद करतात, किंवा जर त्या दिवशी नाही जमलं तर कधीही तुम्हाला परत वेळ असेल तेव्हा तुम्ही तो वाढवून त्याचा गोड प्रसाद करू शकता. किंवा बऱ्याच ठिकाणी हा नारळ नदीत प्रवाहित देखील करतात. तुमच्या इथं जशी पद्धत आहे ती तुम्ही फॉलो करू शकता. असं काही कंपल्शन नाही आहे की प्रवाहितच केला पाहिजे किंवा त्याचा प्रसादच केला पाहिजे. जे तुम्हाला शक्य आहे तुम्ही तशा प्रकारे करू शकता. तर अशा प्रकारे ही पूजा आणि ह्याचं उद्यापन केलं जातं.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब करा. Thank you for watching. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.